माणसाची कर्म कशी परत येतात? नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की माणूस आपल्या या जन्मात जी काही पाप पुण्य कर्म करतो ती कशी परत येतात. तर दोन प्रकारची माणसं या जगात असतात, तर एक दैवी विचारांची आणि दुसरी दानवी म्हणजेच असुरी विचारांची असतात. जेव्हा आपण एखाद्या गरीबाला, गरजूला मदत करतो, मग ती अन्नाची असेल किंवा पैशाची असेल किंवा इतर काही वस्तूची असेल, तर किंवा समजा एखादा प्राणी तुमच्याजवळ येतो तर तुम्ही कोणत्या भावनेने त्याला मदत करताय किंवा पाहताय हे महत्त्वाचे असते. आणि अशी लोकं ही दैवी विचार घेऊन जन्माला आलेली असतात. जर तुम्ही त्या प्राण्याला किंवा माणसाला मदत करता अगदी मनापासून, तर नक्कीच तुमच्या हाकेला देव धावतो. जेव्हा तुम्ही संकटात असता किंवा तुम्हाला प्रार्थनेची गरज असते तेव्हा त्या व्यक्तीने किंवा प्राण्याने केलेली प्रार्थना तुमच्या मदतीला धावते आणि तेव्हा तुम्ही संकटातून बाहेर पडता. पण जर तुम्ही एखाद्याला उगीच त्रास देताय, फक्त स्वार्थापायी, स्वतःच्या लोभापायी एखाद्या व्यक्तीला दुखावताय, तर ते काही फार काळ टिकणार नाही आणि त्याचं फळ हे एक ना एक दिवस आपल्याला भोगावं लागतंच. तर वेळेवर सावध होऊन योग्य तो निर्णय प्रत्येक माणसाने घेतला पाहिजे. कर्म करताना विचार केला पाहिजे. जर तुम्ही एखाद्याला रडवताय तर नक्कीच तुम्ही पण रडणार. जर कामवासना, मोहलोभ, मत्सर हे दूर न करता जवळ करून फक्त वाईट कार्य केलीत तर मग तुमची कर्मसुद्धा तुमचा पाठलाग करत तुमच्या आयुष्यातली सुखशांतता भंग करेल. तर वेळीच सावध व्हा आणि येणारी संकटं न वाढवता ती टाळता कशी येतील ते पहा. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा भागवद्गीतेत हेच ज्ञान दिलेलं आहे. तर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.